नमस्कार, मी प्रशांत पवार. मी लेकलर कंपनीत ॲग्रिकल्चर डिव्हिजनमध्ये काम करतो. लेकलर ही दीडशे वर्ष जुनी जर्मन कंपनी आहे. लेकलर दीडशे वर्षापासून विविध इंडस्ट्रीजसाठी स्प्रे नोझल्सचं उत्पादन करते. शेतीसाठी पिकांवर फवारणी करण्यासाठी लेकलरकडे पस्तीसहून अधिक प्रकारचे नोझल्स आहेत. लेकलरचे शेतीसाठी असलेले नोझल्स हे अँटी ड्रिफ्ट टेक्नॉलॉजीवर आधारित आहे. युरोपियन व इतर प्रगत देशांमध्ये अँटी ड्रिफ्ट नोझलनी फवारणी करणे हे बंधनकारक आहे. अँटी ड्रिफ्ट नोझलचे फायदे असे आहेत की वाऱ्यामुळे आपण जे फवारणी करतो तर ते औषध इतरत्र वाहून जातं. दुसरं असं आहे की जास्त उष्ण क्लायमेटमध्ये किंवा जिथे ह्युमिडिटी कमी असते आणि टेम्परेचर जास्त असतं तर तिथे बाष्पीभवनाचा रेट जास्त असतो. त्यामुळे जेव्हा शेतकरी स्प्रे करतो, जेव्हा आपण पिकांवरती स्प्रे करतो तर त्याच्यापैकी तीस चाळीस टक्के, कधी कधी साठ सत्तर टक्क्यापर्यंत औषध हे वाया जातं. म्हणजे ते टार्गेटवर, पिकांवर न पडता ते दुसरीकडेच वाऱ्यामुळे वाहून जातं किंवा त्याचं इव्हॅपोरेशन होतं, त्याचं इव्हॅपोरेशन होतं. आणि हे कमी करण्यासाठी लेकलर गेल्या तीस वर्षापासून अँटी ड्रिफ्ट टेक्नॉलॉजीवर काम करत आहे. आता मे महिना सुरू आहे आणि आता आपण बघतोय की वातावरण बदलत चाललं आहे आणि बहुतेक जूनमध्ये पहिल्या आठवड्यात पावसाची शक्यता आहे. चांगला पाऊस व प्रमाणात पाऊस ही भारतीय शेतकऱ्यांसाठी खूप गरजेची गोष्ट आहे, कारण भारतातला शेतकरी हा पावसाच्या पाण्यावरच अवलंबून आहे. पण ह्या पावसाच्या पाण्यासोबत काही अडचणी सुद्धा उद्भवतात. त्याच्यातली सगळ्यात मुख्य अडचण जी आहे ती पाऊस पडल्यानंतर शेतामध्ये तण उगवतं आणि हे तण काढण्यासाठी शेतकऱ्याला लेबर कॉस्ट खूप जास्त लागते. त्यामुळे आता शेतकऱ्याचा कल जो आहे तो स्प्रे करण्यावर आहे. पण जेवढं केमिकल महत्वाचं आहे, औषध महत्वाचं आहे तणनाशक, ते तेवढंच महत्वाचं ते कशाने स्प्रे करतोय आपण हे सुद्धा फार महत्वाचे आहे. कारण जर योग्य प्रकारच्या नोझलनी स्प्रे नाही केलं तर त्या तणनाशकाचा पाहिजे तसा परिणाम दिसून येत नाही आणि बरेचदा शेतकऱ्याला दोनदा तीनदा परत तणनाशकची फवारणी करायला लागते.
तर लेकलर कंपनीचे I D K आणि I D, I D K one twenty आणि I D one twenty हे दोन प्रकारचे नोझल्सचा आपण आज इथे डेमो बघणार आहोत. तर हे दोन नोझल्स जे आहेत ते व्हेंचुरी सक्शन टेक्नॉलॉजीवर आधारित आहे. म्हणजे काय, तर नोझलमध्ये, दोन्ही नोझलमध्ये एक छोटीशी व्हेंचुरी आहे आणि व्हेंचुरी जसं काम करते तसंच हे नोझल्स पण काम करतात. तर कमी पाण्यात जो थेंब असतो तो मोठा होतो, त्याच्यात व्हेंचुरी सक्शन मेथडद्वारे हवा भरल्या जाते आणि जेव्हा खूप सारे थेंब हवेने भरले जातात तेव्हा त्यांचं एकत्रित वजन वाढतं आणि हे एकत्रित वजन वाढल्यामुळे हवेमुळे जे ड्रिफ्ट होते ते ड्रिफ्ट होत नाही, बाष्पीभवनाचा रेट पण कमी होतो. हे आता आपल्याकडे डेमो युनिट आहे. तर आपण पहिल्यांदा आपलं स्टँडर्ड फ्लॅट फॅन नोझल, नंतर I D K one twenty आणि नंतर I D one twenty ह्या तीन नोझल्समधला फरक बघणार आहोत आणि नंतर पाठीवरच्या पंपावर हे नोझल्स लावून आपण त्याचा स्प्रे जमिनीवर कसा होतो ते सुद्धा बघणार आहोत. आता आपण डेमोची सुरुवात करतोय. आपण सर्वात आधी स्टँडर्ड फ्लॅट स्प्रे नोझल जे लेकलरचंच आहे त्याचा डेमो बघणार आहोत. तर मी आता हे चालू करतो आणि बॅटरीवरच्या पंपावर जे प्रेशर असतं साधारण तीन ते चार बार, तर त्याच प्रकारे आपण इथे सुद्धा तीन बार प्रेशर मेंटेन ठेवणार आहोत. आता मी हे चालू केलंय आणि प्रेशर जे आहे ते मी आता तीन बारवर करतो. हे तीन बारवर प्रेशर नेलंय आणि आता इथे आपल्याला दिसतंय की या स्टँडर्ड फ्लॅट स्प्रे नोझल मधून तीन बार प्रेशरवर फाईन ड्रॉपलेट्स तयार होत आहेत आणि ते वाऱ्यामुळे उडतायत इकडे तिकडे आणि हवेत जात आहेत ते वरती, म्हणजे खाली न जाता बरेचसे ते ड्रॉपलेट्स वरती जात आहेत. तर हा साध्या नोझल्सचा दुष्परिणाम आहे. याच्यामुळे भरपूर प्रमाणात औषध हे वाया जातं आणि आपल्या द्राक्ष बागेत, डाळिंब बागेत हे जे थेंब वरती जातात ते बिलकुल चालत नाही आणि त्यामुळे शेतकरी पाठीवरच्या पंपाने काहीतरी कव्हर वगैरे लावून ह्या प्रकारच्या नोझल्सनी स्प्रे करतो. आता आपण याच्या पुढचं जे नोझल आहे ते एअर इंजेक्टर, जे आपल्याला आजचा महत्वाचा विषय आहे त्याच्यावर जाणार आहोत. तर हे ते नोझल आहे I D K one twenty.
आता आपण I D K one ट्वेंटीचा demo बघणार आहोत. आता मी हे चालू करतो आणि याचंही प्रेशर आपण तीन बार वरतीच सेट केलेलं आहे. हे आता तीन बार प्रेशर आहे. पण आता याच्यात तुम्हाला दिसतंय की याच्यात बिलकुल स्मॉल ड्रॉपलेट्स तयार नाही होते आणि जे आधीचं जे नोझल होतं स्टँडर्ड त्याच्यापेक्षा याच्यात बाष्पीभवन आणि स्मॉल ड्रॉपलेट आणि जे वरती उडताना दिसत होतं ते एकदमच कमी झालेलं आहे. आपण आता स्टँडर्ड फ्लॅट स्प्रे नोझल आणि I D K one twenty या दोन नोझलमधला फरक बघितला. आता आपण I D K one twenty आणि I D one twenty ह्या दोघांमधला फरक बघणार आहोत. हे दोन्ही नोझल व्हेंचुरी सिस्टीमवरच आधारित आहे, पण I D जो नोझल आहे तर I D nozzle हा थोड्या हायर प्रेशरवर सुद्धा ड्रिफ्ट होत नाही. म्हणजे I D K nozzle हा तीन बार पर्यंत चालू शकतो आपण, पण I D one twenty हा आठ बार पर्यंत चालू शकतो. म्हणजे आठ बार पर्यंत सुद्धा त्याचं स्मॉल ड्रॉपलेट्स तयार होत नाही. आता हा तीन के जी प्रेशरवर आहे आणि तुम्ही बघा तर त्याच्यात बिलकुल ड्रिफ्ट होत नाहीये. मी आता प्रेशर वाढवलंय तरी त्याच्यातून थोडं सुद्धा इव्हॅपोरेशन किंवा फाईन ड्रॉपलेट्स तयार होत नाहीये. तेच I D K मध्ये थोडे ड्रॉपलेट्स हे फाईन तयार होतात. आता आपण दोन्ही नोझल्सचा स्प्रे कसा होतो ते बघितलं. आता आपण या दोन्ही नोझलचा फ्लो रेट चेक करणार आहोत. तर मी आता दोन्ही नोझल स्टार्ट करतो आणि हे मेजरमेंट बीकर आहे. स्टँडर्ड नोझल मधून त्याचं वरचं होल्डर ओलं झालंय, म्हणजे ते इव्हॅपोरेट होत आहे हे लक्षात येतं आपल्याला लगेच. आणि तेच I D K मध्ये ते प्रमाण अतिशय कमी आहे. आता दोन्ही नोझल हे निळ्या रंगाचे आहेत, म्हणजे त्या प्रेशरला त्यांचा फ्लो रेट हा सेम पाहिजे. आपल्याला दिसतंय की दोन्ही नोझलचा फ्लो रेट सेम आहे. याचाच अर्थ मोठे ड्रॉपलेट्स आहे म्हणून पाणी जास्त जातं असा होत नाही, पाणी दोघा नोझलमधून सारख्याच प्रमाणात जातं त्या प्रेशरला.
आपण आता पाठीवरच्या पंपाद्वारे I D K one twenty या नोझलचा डेमो बघणार आहोत. आपण इथे वॉटर सेन्सिटिव्ह पेपर लावले आहेत, त्याच्यावर पाणी पडल्यावर पिवळ्या रंगाचे ते निळे होतात. आपण हे तीन पेपर लावले, एक इथे लावला आहे, एक दोन फुटावर लावला आहे आणि दुसरा चार फुटावर लावलेला आहे. साधारण गुडघ्याच्या लेवलला आपण नोझल पकडले आहे आणि
Lechler, engineering your spray solutions. For further information, please call or email us or visit our website or see new developments on our social media pages.